अर्धा किलो मैद्याच्या करंजीच्या सारणासाठी लागणारं परफेक्ट सामान आणि एकदम परफेक्ट रेसिपी तुम्हाला सांगत आहे. यासाठी इथे मी दोन वाट्या सुक्कं किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. वजनी प्रमाणात हे दोनशे ग्रॅम आहे. कढईमध्ये कोरडंच आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे, जोपर्यंत ते छान कुरकुरीत आणि थोडंसं बदामी रंगावर येत नाही. त्याच कढईमध्ये दोन चमचे तूप घेऊन त्यामध्ये शंभर ग्रॅम बारीक रवा घेऊन तो सुद्धा आपल्याला बदामी रंगावर येईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. तो आता ह्या खोबऱ्यावरच काढून ठेवायचा आहे. रवा भाजून झाल्यानंतर त्याच कढईमध्ये एक टीस्पून आपण घ्यायचं तूप, त्यामध्ये सर्व बारीक चिरलेले सुकामेवा, काजू, बदाम, चारोळी, मनुका हे सर्व छान खमंग असं भाजून घ्यायचं आहे. आता यामध्येच आपल्याला एक टेबलस्पून खसखस घ्यायची आणि तीसुद्धा छान तडतडेपर्यंत भाजून घ्यायची आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला भाजून झालेले आहेत आणि ते सर्व व्यवस्थित एकजीव करून त्यामध्ये एक ते दीड टीस्पून वेलची पूड आणि त्याचप्रमाणे दीडशे ग्रॅम साखर, पिठी साखर इथे मी घेतलेली आहे आणि वाटीच्या माप मापाने एक वाटी पूर्ण भरलेली अशी हे साखर आपल्याला ह्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. हाताने एकजीव करायची आहे आणि परफेक्ट करंजीचं सारण तयार आहे.